तमाशात खडा अन गावात राडा, पंधरा जणांवर गुन्हा दाखल. यात्रोत्सव निमित्ताने गावात आयोजित करण्यात आलेल्या लोकनाट्य तमाशात हुल्लडबाजांना समजविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मारहाण करण्यात आल्याची घटना तालुक्यातील वणावल येथे एकोणतीस मार्च रोजी रात्री घडली आहे. तालुक्यातील वणावल येथे सालाबादाप्रमाणे एकोणतीस मार्च रोजी आई सतीमाता यात्रोत्सव आयोजित करण्यात आला होता. यात्रोत्सवात मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचे नियोजन हे सती आई मंदिरासमोरील शांताराम वामन पाटील यांच्या शेतात करण्यात आले होते. तमाशा सुरू असताना काही लोकांनी हुल्लडबाजी सुरू केली. त्याचवेळी गावातील जितेंद्र कुंवरसिंग रावळ वय बेचाळीस राहणार वणावल यांनी त्या हुल्लडबाजांना समजविण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही एक न ऐकता गर्दी जमवून जितेंद्र कुंवरसिंग रावळ व त्यांचा पुतण्या क्षेत्रपाल दरबारसिंग रावळ अशांना हाताबुक्क्यांनी मारहाण करीत त्यांच्या हातातील फाईट व लोखंडी सळईने मारहाण करून दुखापत केली. या प्रकरणी तुकाराम नानाभाऊ मोरे यांच्यासह एकूण पंधरा जणांवर शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Ganesh Kute हे करीत आहेत. Majha Khandesh news bureau, शिरपूर.
दादा, तुमचं नाव?
जितेंद्र कुंवर सिंग रावळ.
काय प्रकार झाला आहे?
हे तमाशामध्ये भांडण झाली. समजूत, मी सोसायटीचा चेअरमनच आहे. समजूत काढायला गेलो तर त्यांनी माझ्यावर अटक केला आणि तमाशा कलाकारांना दगडफेक केली. आणि त्याच्यामुळे भांडण झाली गावात. त्याच्यामुळे मला किरकोळ जखम, म्हणजे त्यांच्याकडे हत्यार होते, ते लागून गेलं मला.
किती लोक होते मारहाण करणारे?
ते पंधरा जण होते.